हळद या वनस्पतीचा वापर तिच्या औषधीय गुणधर्मामुळे भारतामध्ये फार पुरातन काळापासून भारतीय लोक स्वयंपाकात करतात. हळदीला आयुर्वेदामध्ये हरिद्रा म्हणतात. ओल्या हळकुंडापासून भाजी तसेच लोणचे तयार करतात.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, काल आपण आपल्या परसबागेतली हळद काढलेली आहे, हार्वेस्टिंग केलेली आहे तिची. तर आज आता धुवून आहे ना याची प्रोसेस कशी करायची ह्या हळदीची आणि आपल्याला हळद पावडर कशी तयार करायची, ऑर्गेनिक टर्मरिक पावडर. तर घरी आपण ही हळद पावडर तयार करणार आहोत. आणि हे जे आहेत ना, तर हे कंद आहेत, तर हे आपल्याला परत आपल्या परसबागेमध्ये लावायचे आहे. तर याला पहा असे कोंब आलेले आहेत. तर अशा पद्धतीने पहा हे को कंद आहेत आणि याला ज्या अशा साईडने येतात तर त्या शेंगा येतात. तर पहा हे हा कंद पहा, तर हा कंद आहे आणि या शेंगा आहेत. तर आपल्याला ह्या अशा मोडून आणि आपल्याला याची हळद करायची आहे. आणि हा, हा कंद आहे ना तो आपल्याला परत आपल्या परसबागेत लावायचा आहे. आणि आता ही पावडर हळद आहे ना मी पूर्ण अशी पाण्याने धुवून घेते आणि मग आपण चुलीवर उक उकडून घेणार आहोत हळद पंधरा मिनिटं. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात.
हळदीचा वापर खाद्यपदार्थाला पिवळा रंग व चव आणण्याव्यतिरिक्त धार्मिक कार्यामध्येही करतात. हळदीमुळे शरीराची रोगप्रतिकार क्षमता वाढते, रक्त शुद्ध होते व त्वचेचा रंग उजळतो. ही जंतुनाशक आहे. ही वनस्पती बारमाही आहे. हळद चूर्ण गरम पाण्याबरोबर घेतल्याने हृदयविकार, मधुमेह, कर्करोग, मेंदूचे विकार होण्यापासून प्रतिबंध होतो. पचनक्रिया सुधारते. त्याचप्रमाणे दुधामध्ये हळद टाकून घेतल्यानंतर रोगप्रतिकार शक्ती वाढते. जखम झाल्यास त्यावर हळद लावली असता रक्तस्राव बंद होतो.
आपल्याला आहे ना पंधरा वीस मिनिटं ही हळद उकळून घ्यायची आहे चांगली आणि मग नंतर हिची साल काढायची आहेत आपल्याला. आपले हळदीचे कंद आहे ना एवढेच निघालेले आहेत. तर आता व्हिडिओ पाहून आहे ना माझ्या मैत्रिणींचे खूप फोन येऊ राहिले का ताई आम्हाला हळदीचे कंद द्या. पण आता हे एवढे कंद निघाल्यामुळे आहे ना हे कंद आहे ना मलाच पाहिजे, म्हणजे कसं मी परसबागेत पुन्हा हळद लावणार आहे. तर पुढच्या वर्षी नक्की कंद याचे वाढले तर मी नक्की देईन माझ्या मैत्रिणींना. तर हे कंद आहे ना आता अशा पद्धतीने हे व्यवस्थित झाकून ठेवायचे आणि याला मोड आल्यावर हे पुन्हा आपल्या परसबागेत आपल्याला लावायचे आहेत. तर आता हळद टाकलेली आहे इथं उकडायला आणि हे आपण आता झाकण ठेवून देऊ आणि चांगली उकडून घेऊया.
हळकुंडपासून हळद तयार होते. हळदीने अंग चोळल्याने अंगावरील मृत त्वचा, मळ निघून जाते व वर्ण उजळतो. हिंदू संस्कृतीत लग्नाच्या वेळी वर-वधूला हळद लावतात. हळद भारतीय वनस्पती आहे. ही आल्याच्या प्रजातीची आहे. पाच ते सहा फूट वाढणारं रोप आहे. त्याच्या मुळ्यांच्या गाठीत हळद मिळते. हळदीला आयुर्वेदात प्राचीन काळापासून ही एक चमत्कारिक द्रव्याच्या रूपात मान्यता मिळालेली आहे.
तर ही उकडलेली हळद आपल्याला अशी किसून घ्यायची आता किसणीने.
तर ही हळद उकडल्यानंतर उन्हामध्ये लवकर वाळण्यासाठी आम्ही ही किसून घेतलेली आहे आणि तुकडे करून जरी उन्हामध्ये वाळत घातले तरीही ते वाळतात.
तर ही हळद आहे ना, शिजल्यानंतर आपण अशा पद्धतीने ही तुकडे करून आणि जराशी किसून वाळू घातलेली आहे उन्हामध्ये. तर आता याला चार पाच दिवस तरी लागतील. काही असे तुकडे पण केलेले आहे आणि काही असे अख्खे हळकुंडही आम्ही ठेवलेले आहेत. तर याचे हळकुंड तयार होणार आहेत या हळदीचे आणि याच्यापासून आपण करणार आहोत बारीक हळदी पावडर. मैत्रिणींनो, घमेल्यावर हळद उकडून आणि वाळून एवढी झाली. तर आता उद्याच्या दिवस पुन्हा वाळून द्यावा लागेल. ही एकच दिवस वाळली, किसून वाळू घातल्यामुळे आहे ना पटकन वाळली. आणि नंतर आपण आता याला मिक्सरमधून काढणार आहोत. खूप छान वास येतोय मस्त हळदीचा.
हळदीमध्ये तीन प्रकार असतात, पिवळी हळद, पांढरी हळद आणि आंबे हळद. तर ह पिवळी हळद खूप प्रसिद्ध असली तरी पांढरी हळद देखील तितकीच गुणकारी आहे. तिच्या गोड चवीमुळे तिला आंबे हळद असेही म्हणतात. तर आपली आता ही हळद एकदम कडक अशी वाळलेली आहे. तर आपण आता आज हळदीची पावडर करणार आहोत. तर चला आपण आता मिक्सरमध्ये पावडर करूया या हळदीची.
तर आपण ही हळद उकडून आणि किसून उन्हामध्ये वाळायला टाकलेली होती. तर दोन तीन दिवसामध्ये छान अशी हळकुंड वाळलेले आहेत. तर आपण आता ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ.
तर हळद उन्हामध्ये वाळू वाळूपर्यंत तिला तीन चार दिवस तरी लागतात. तरी आता भरपूर असं कडक ऊन आहे, तरीही तीन चार दिवस हळद वाळवण्यासाठी लागलेले आहे.
तर अशा पद्धतीने ही हळद झाली तयार.
तर ही तयार झालेली हळद आपल्याला बारीकशा चाळणीने चाळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण अशी हळद दळून आणि बारीकशी हळद आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर पहिल्या बॅचमध्ये चाळलेली ही हळद थोडीशी ठोसर जाडसर झालेली आहे. तर आपण ही हळद पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आणि पुन्हा दळून घेणार आहोत आणि एकदम बारीकशी पावडर आपण हळदीची करून घेणार आहोत.
तर मैत्रिणींनो, हे पहा, झाली आता आपली हळद तयार, एकदम ऑर्गेनिक पद्धतीने आणि एकदम शंभर टक्के शुद्ध अशी हळद पावडर, टर्मरिक पावडर आपल्या घरामध्ये कायम पाहिजे आपल्या किचनमध्ये. तर आता आमच्या किचनमध्येही आज आम्ही केलेली आहे हळद तयार. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्याही दारासमोर छोटीशी परसबाग असेल तर ह्या हळदीचे रोपं लावून आपण जरूर घरी अशी शुद्ध हळद पावडर आपल्या घरामध्ये ठेवू शकतो. तर आम्हीही अशा पद्धतीने ही हळद स्टोअर करून ठेवलेली आहे आणि आपल्या एक घमिलभर हळद हळकुंडाची एक छोटीशी बाटलीभर किंवा अर्धा किलो हळद तयार झालेली आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.